Buldhana क्षेत्र जगप्रसिद्ध यात्रास्थळ आणि पर्यटन स्थळांमुळे जगाच्या नकाशावर आले आहे. ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी दिवसेंदिवस देवदर्शनासाठी भाविक यात्रेकरूंची संख्या मोठ्या प्रमाणात सातत्याने वाढत आहे. ही बाब लक्षात घेऊन खासदार प्रतापराव जाधव यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून तीर्थक्षेत्र विकास योजना जिल्ह्याला मिळवून दिली. खासदार प्रतापराव जाधव यांच्या शर्थीच्या प्रयत्नामुळे बुलढाणा जिल्ह्यातील एकूण पंचवीस तीर्थक्षेत्रांना व यात्रास्थळांना ब दर्जा मिळवून दिला व विकासासाठी साठ कोटी रुपये निधी मंजूर करून आणला. यामध्ये भाविकांच्या सोयीसुविधांसाठी तीर्थस्थळांना जोडणारी रस्ते, भक्तनिवास, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह इत्यादी कामे करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे संत चोखामेळा महाराज यांचे जन्मस्थळ विकास आराखडा शासनाकडे पाठपुरावा करून मंजूर करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले आहेत. यामध्ये हिवरा आश्रम, श्री संत सखाराम महाराज संस्थान, सप्तऋषी, सोनाटी खंडोबा संस्थान, वैष्णवगड, महानुभाव पंथ मठ, वारी हनुमान अशा बऱ्याचशा तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यात आला आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना.